नियोजन आहे तुमच्या मंडळाचं?
हा हा, आम्ही काय सांगू, आम्ही लय मोठा डीजे सांगितला. तुमची पुंगी वाजते आता पुंगी.
2 लाखाचं नियोजन आहे आमचं यावेळेस.
आमचं 5 लाखाचं आहे, 5 लाखाचं.
स्वतः भैया गायकवाड येणार आहे म्हटलं.
भैया गायकवाड येत आहे. आम्ही लय पोचलचीच सांगितलेली आहे.
अरे आम्ही लय मोठे लोक आहे म्हटलं, लय पोचलेले लोक आहे म्हटलं आम्ही.
अबे आमच्यासारखे नसूनच तुम्ही किती सांगला डीजे?
आम्ही गुपित कार्यक्रम शेवटच्या दिवशी दिसणार आमचं हत्यार.
आमचं हत्यार वाला तुम्ही कसं आहे? हा सण पिरी टायटूल वाजते आमच्यावाला टायटूल.
नुसता कानकच कार्यक्रम. मागच्या वर्षी तुम्हाला कसं झोपवलं चौकात, त्यावेळेस पण तेच तसंच, त्याच्यापेक्षा पण खतरनाक
यावेळेस फिर आम्ही तुम्हाला, यावेळेस आम्ही तुम्हाला झोकवू टायटूल.
झुकून तुमची
कायचं नियोजन आहे रे बा?
डीजेच
अरे वा, तुमच्या डीजे परिणाम कोणाचा डीजे यंदा?
हा
यावेळेस कार्यक्रम गुपित ठेवला यावेळेस शेवटच्या दिवशी
आम्ही
अबे पण
दाखवायचा.
किती,
याईनं झुकल तर मागच्या वेळेस होता चौकात नाही.
अबे आम्ही म्हटलं खारफूल फोडला होता, म्हटलं डीजे मध्ये डीजे वाजा लागते, बेस नाही.
फार नाही, नुसतं 2 बेस 2 लाईनर. जास्त आम्ही छपरी कपाट लावत नाही, जास्त कपाट लावत नाही आम्ही
त्यातले भोंगे लावून आणले तुम्ही, भोंगे भोंगे लावले ते भोंगे.
मग
यावेळेस.
यावेळेस तुम्ही टायटूल फाडतो.
तुझ्या कितीचं नियोजन आहे यावर्षी
आम्ही 5 लाखापर्यंत गेलो.
तुमचं रे?
आम्ही 2 लाखाचंच आहे, पण कसं असं टपचा कार्यक्रम आहे यावेळेस. असं 2 बेस 2 लाईनर फक्त.
आम्ही मुंबई म्हटलं माल लावला मुंबईहून.
टाळटूर कार्यक्रम उपवन जाळी.
अरे वा,
हो पण भोंगे लावले तुम्ही, भोंगे लावताना
हा ते कपाट
आता मी काही बोलत नाही तुमच्या
दरवर्षी.
कपाटन कपाटन फपाट तर आम्ही तर हेच नाही, नुसतं 2 बेस
दोघात नाही.
अरे तुमचा डीजे कोणता होय?
2 टॉप. अरे आम्ही दाखव शेवटच्या दिवशी
आमचा असा नाही, आम्ही नाही दाखवत, आम्ही डायरेक्ट ठारथूर भरतो.
72 सिरीज लावली म्हटलं, 72 सिरीज.
72 सिरीज असेल तुमची, आमची don number 1 आहे.
तो असाही ते आम्ही कपाटाला आम्ही कधीही झुकवतो, आम्ही जास्त लावतच नाही.
अबे बेस मध्ये बेसच वाजावं लागते, भोंगे नसते वाजावं लागत. भ्या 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 भुबम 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 भुबम.
यावेळेस दाखवू ना आपण कोण कोणाले भारी पडत.
कोण कोणाला भारी पडत. आम्ही का डेकोरेशनचं सामान मुंबईहून बोलावलं,
मला पैसे देशील तर ऐकून बोलतो,
मुंबईहून बोलावलं आम्ही. हा
पैसे देता का तो ऐकून बोलतो मी, पैसे देता का तो ऐकून बोलतो मी.
हे काय बा नवीन मॅटर?
तो थांब.
आता काय काय मग बरोबर आहे, पण आता इकडला खतरनाक आहे.
अरे आपलं मंडळ म्हणजे कसं हटके ना,
अरे वा, यायले चौकात नाही, चौकात नाही तर असं झोपवल तर काय वाजला होता डीजे.
हेच चिल्लर चिल्लर छपरी गोट्टे याच्या मंडळात
अबे छपरी राहिले
अरे मग
नुसतं
आहे.
अबे भाऊ 2 लाख टाळकीर कार्यक्रमा नियोजन.
आम्ही 5 लाखाचा आणला होता, 5 लाखाचा.
तू देत का तो ऐकून बोलतो. अबे इकडला डीजे अबे म्हटलं एक नंबर वाजते म्हटलं. अबे यंदा
मग
यावेळेस
2च लाखाचा, इकडे 5 लाखाचा, 5 लाख कायला म्हणते
5 लाखाचा.
कमी दम कमी दम यावेळेस
5 लाख.
हा भोंग्या,
असं
अरे भाऊ अबे यंदा
अबे तुम्ही भोंगे वाजवता ना भोंगे.
भोंगे नाही, ओपन जाळी कार्यक्रम
5 लाख, अबे 2 लाख जरी गेले तरी 3 लाख उरू राहिले, 3 लाखात नाही.
मुंबईहून डेकोरेशनचं सामान 3 लाखात.
अरे बा
अरे बापरे,
असे
मार्केट जाम.
आम्ही मुंबईनो डेकोरेशन.
तुमच्यासारखं छपरी चाळे करत नाही आम्ही, बनेल काढून आणि ते कपाटावर नाचणारे नाही आम्ही.
हा, अबे तुम्ही डिंगडॉंग डिंगडॉंग ते बेस मध्ये भोंगे लाजता मारलं, तिचा आवाज काय.
काय हो, घेतली बाबा.
आता मतारा आमच्या त्यात मतारा नाचन डिंगडॉंग डिंगडॉंग.
नाही.
अबे मतारा नाचन आमच्या यात, मतारा मतारा येन, मतारा मतारा नाचन.
अबे लका याचा अबे बापरे 5 लाख फिक्की आहे म्हटलं इकडे.
पाच म्हणजे असं नवीन नवीन नवीन
अ खतरनाक कसा आहे म्हटलं कार्यक्रम.
हा माणूस कसा आहे रे बा, माणूस तर वेगळाच आहे.
ओपनिंग आहे साऊंडची, नवीन ओपनिंग.
अबे
फर्स्ट ऑर्डर फक्त आपल्या मंडळची आहे.
अबे भाई असा वाजल ना डीजे 5 लाखातून तुमचा 10 लाखाचा लावणार रे
आणि ऑपरेटर
पार्टी बदलली राजा तुम्ही.
भाऊ. आपल्या डीजेचं नाव सांगेल सांग.
अरे ले सांगितलं तर हा मंडळात चर्चा करायचं ना.
हो रे सांग नको सांग नको.
हा ना, सांगा नाही लागत.
अबे भाऊ इकडे 2 लाख.
आमचा don number 1 आहे, don number 1.
म्हणजे
अबे डॉन नंबर अरे काही नाही, इकडे ओपन मध्ये कार्यक्रम जाळी खोलून ते बी.
ओपन मध्ये कार्यक्रम करायचा यावेळेस.
जाळी, अरे जाळीत नाही भोंगे जाईन त्याचे हो, भोंगे काय जाळीत.
अबे चौकात चौकात नाही कार्यक्रम याचा चौकात.
यावेळेस झुकून टाकू यावेळेस यायले असं दुसऱ्या
अबे तुम्ही काय झुकवता, आम्ही तुम्हाला झुकवतो.
झुका झुका बरोबर सांगा तुम्ही.
गणपती उठलाच्या दुसऱ्या दिवशीचा कच्चा 2 दिवस उठला नाही पाहिजे.
अबे आम्ही डीजे लावला ना, काय रक्त निघा, रक्त भुकाय नाही अशा अशा
असे काही आम्ही कपाट आणि भोंगे वगैरे लावत नाही, आम्ही फक्त 2 बेस 2 टॉपच लावतो. पण कसं मस्त असा क्वालिटी मध्ये क्वालिटी.
हा 2 बेसन 2 स्टाफ इकडचे, पण वातावरण टाईट, एक फाईट आणि वातावरण टाईट.
हा मंडळ म्हणजे कसं टॉपचं मंडळ आहे आमचं.
अय वा जमतच नाही. अव टॉपचं मंडळ, अरे टॉपचं मंडळ आहे भाऊ, इकडलं कमी नाही, 5 लाखावाला आहे ते
टॉपचं मंदिर आहे.
पाच
आपल्याला हेच आहे.
ते आपण कपाट लावतच नाही ना आपण, म्हणजे असं
अबे
अबे कपाट जरी नाही लावलं तरी 5 लाखाचं
हटके
हत्यार हत्यार असं आणलं हत्यार मुंबईहून आणलं मटेरियल.
नियोजन आहे ना. मटेरियल मुंबईहून आणून राहिली म्हणते ते मुंबई 5 लाखात नाही.
जनरेटर 3.5चं जनरेटर लावणार आहे म्हटलं.
अरे वा 2 लाखात 5 लाखात फरक आहे ना.
350 5 लाखात 2 लाखात फरक आहे राजा.
पैसा अरे कपाट
अबे डीजे असा सांगितलं मला, म्हातारा बुडाचा ढिंगडॉंग नाचर म्हटलं असा.
अबे तुम्ही एवढं फेका.
ते आमच्या साऊंड समोर म्हातारे वगैरे कोणीच नाही, 10 फूट दूरच नाचा लागते, जवान जरी असला तरी.
अबे जवान जरी असला तुमचं वाचतेस काय रे बा, वाचतेस काय, माणूस नाही तू, पाय तू माणूस नाही रे पाय गण्या हे बाय.
अबे बा मी कटायलो रे तुमच्या ह्याच्यात, मी एवढं सांगून राहिले ते भानगडी करू नका रे बा, भानगडी करू नका रे. अरे बा काही नाही रे बा, हे महावीर मंडळात भानगडी करू राहिले हे.
कोणाचं मंडळ वाढवी.
हे सांगते याची आणि ते सांगते त्याची, हे बा भानगडी करू राहिले. हे लगाचे 1 रुपयाचं नियोजन नाही, एकामेकावर मारायला येते, काही काम नाही धंदा नाही, चांगलं राहायचं मिळून मिसळून. हे बा भानगडी करू राहिले. चाललो बा मी, यायचं काही नियोजन नाही बाबा, चाललो.
बाय बाय.